तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Raver व यावल तालुक्यातील विविध गावांमध्ये सट्टा, पत्ते, जुगार, मटका तसेच गावठी दारू व अवैध व्यवहार मोठ्या प्रमाणावर सुरू आहेत. यामुळे समाजात गुन्हेगारी प्रवृत्ती वाढत असून युवक वर्ग या कृत्यांकडे आकर्षित होत आहे. नागरिकांकडून सतत तक्रारी येत असून देखील प्रभावी कारवाई अभावाने होत असल्याने लोकांमध्ये असंतोष आहे. त्यामुळे येत्या 3 दिवसात तालुक्यातील या अवैध धंद्यांविरुद्ध कारवाई न केल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने देण्यात आला आहे. तालुक्यातील या अवैध या संदर्भात प्रशासनाला निवेदन देतेवेळी वंचित बहुजन आघाडीचे रफिक बेग, सुभाष गवळी, अरविंद गाडे, सलीम तडवी यांच्यासह संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता फिरोज तडवी, यावल.
च्या वतीने आज माननीय उपविभागीय अधिकारी फैजपूर यांना रावेर यावल तालुक्यात चालणारे सट्टे, पत्ते, जुगार, मटका, गावठी दारू तसेच अन्य अवैध धंदे याविषयीचं एक निवेदन देण्यात आलेलं आहे. कारण या सगळ्या प्रकारांमुळे तरुणाई ही या सगळ्या मार्गाकडे वळते आहे, व्यसनाधीन होते आहे आणि गुन्हेगारीला बळी पडते आहे. जे की एकीकडे शासनाचं आणि प्रशासनाचं कर्तव्य आहे की इथल्या कायदा आणि सुव्यवस्था आणि शांतता कायम ठेवणं, पण असं काही होताना दिसत नाहीये. फैजपूर पोलीस स्टेशन असेल, यावल पोलीस स्टेशन असेल, रावेर पोलीस स्टेशन असेल, फैजपूर येथे उपविभागीय पोलीस अधिकारी देखील असतात, पण यांच्या हद्दीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये अवैध पत्ता, सट्टा, दारू, मटका असं चाललेलं आहे. तब्बल 24 लोकांच्या नावानिशी आणि गावानिशी त्यांचे कुठले कुठले अवैध व्यवसाय याचं आम्ही निवेदन आज माननीय उपविभागीय अधिकारी फैजपूर यांना आम्ही सोपवलेलं आहे. येत्या 3 दिवसामध्ये या सर्वावर कठोरात कठोर कारवाई न झाल्यास आम्ही मात्र आत्ता निवेदन दिलेलं आहे, आम्ही उपोषणाचा मार्ग अवलंबत या ठिकाणी उपविभागीय अधिकाऱ्यांच्या दालनासमोर आम्ही इथे उपोषणाला बसू आणि इथलं सामाजिक स्वास्थ्य आणि इथल्या तरुणांना निकोप ठेवण्याची जबाबदारी आणि समाजव्यवस्था निकोप ठेवण्याची जबाबदारी म्हणून वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज ही भूमिका पार पाडलेली आहे. आज वंचित बहुजन आघाडीचे तालुकाध्यक्ष भगवान भाऊ मेघे, तालुका महासचिव सुभाषदादा गवळी, त्यासोबतच सचिनदादा बहारे, जिल्ह्याचे सचिव रफिकदादा बेग, दीपालीताई असतील, आमचे आदिवासी नेते रफिकभाई असतील आणि मुबारकदादा असतील, त्यासोबतच इतर मंडळी या सर्व आंदोलनात सहभागी झालेली होती.